रॅमन मॅगसेसे पुरस्कार बघत होतो आपण. आता हा म्हणते की आशियाचा नोबेल म्हणून ओळखला जातो. हा एक कंटेंट महत्वाचा आहे, आशियाचा नोबेल. आणि ज्यात भारतातील एज्युकेट्स गर्ल हा एक कीवर्ड तुम्हाला सांगतो, इथं सापडला. एज्युकेट गर्ल्स ही संस्था पहिली भारतीय संस्था अशी ठरली आहे की जिला रॅमन मॅगसेसे पुरस्कार म्हटलाय. भारतातली संस्था बोललेलो आहे आणि ही पहिली संस्था ठरली आहे की त्याला रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळाला. एज्युकेट गर्ल्स नावाची संस्था आहे, लक्षात असू द्या. मग या वर्षीचा रॅमन मॅगसेसे पुरस्कार वितरण कधी आहे? 7 नोव्हेंबर 2025ला. कुठे? मनीला, फिलिपिन्स. म्हणजे तुम्हाला इथे काय लिहायला लागेल, कुठे होणार आहेत वितरण? मनीला, फिलिपिन्स. आता मी तर शॉर्ट्समध्ये लिहितोय बरं, तुम्ही काय करायचं आहे, तुम्हाला पूर्ण याच्यात लिहायचे आहे. म्हणजे तुम्हाला लेक्चर्समध्ये एवढं होऊन जाईल की यार पूर्ण माझं करंट पण कव्हर होत आहे आणि तुमच्या नोट्ससुद्धा निघताय. ठीक आहे, तुम्हाला वेगळ्या नोट्स काढायची गरज नाही. मग विजेते जर बघितलं, 2025चे विजेते किती आहे बघा, दोन व्यक्ती आहे. मग इथं लिहायचं दोन व्यक्ती, दोन व्यक्ती आहे, एकच संघटना आहे, एक संघटना, या संघटनामध्ये दोन व्यक्ती आणि एक संघटना. ठीक आहे, असं असं लिहायचं इथं, एक व्यक्ती आणि दोन संघटना. मग आता लक्षात घ्या, रॅमन मॅगसेसे पुरस्काराची स्थापना 1957. मग तुम्हाला या ॲरोमध्ये 1957 लिहिणं गरजेचं आहे. ठीक आहे, न्यूयॉर्कमधील रॉकफेलर ब्रदर्स फंड्सच्या ट्रस्टीने केली म्हणते याची स्थापना, ज्याने 1958मध्ये पहिल्यांदा पुरस्कार दिला. म्हणजे स्थापना झाली 57ला, पण पहिला पुरस्कार कधी आला? 1958ला. म्हणजे बरेचदा अशा लाईन पेपरला विचारल्या जातात. हा पुरस्कार फिलिपिन्सचे माजी राष्ट्रपती रॅमन मॅगसेसे यांच्या स्मृतीनिमित्त दिला जातो. हे एक रॅमन मॅगसेसे नाव पाहिजे. त्यांची